जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग नववा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. भीमगडी मुक्कामास असतानाच आमच्या कानी खबर आली. स्वतः विश्वासराव आमच्यासमोर हजर झाले होते. काय खबर आहे विश्वासराव? मुघलात खळबळ माजली आहे. आम्हाला त्याचा अंदाज होताच. आलमगीर संतापला आहे. आपण सुरत लुटलीत, शिवाय पुष्कळ मालाने भरलेले एक मुसलमानी जहाजही लुटल्याचे त्याच्या कानावर गेले आहे. त्याने याचा दोष आदिलशहाला लावला आहे. शिवाय आदिलशहाकडे झालेल्या नुकसानीची भरपाई करण्याची मागणी केली आहे. पण विजापूरकरांनी ती मनावरच घेतली नाही. त्यामुळे स्वतः आलमगीर दक्षिणेत, म्हणजे स्वतः औरंगजेब जातीने निघाला होता. त्याने दिल्लीवर दानिशमंद खानाची नेमणूकही केली होती. शिवाय तो मथुरेपर्यंत आलाही होता. पण मग त्याचे त्यालाच काय वाटले कुणाला ठाऊक, तो परतला. म्हणजे स्वराज्यावरील मुघलांवरचं संकट टळलं तर? नाही राजे, ते मिर्झा राजांच्या रूपाने दक्षिणेकडे येत आहे. खरं जी? मिर्झा राजे? मिर्झा राजे जयसिंह. आम्ही हे नाव ऐकलं होतं, शिवाय त्यांचा लौकिकही. जयसिंहांचे घराणे हे राजपुतांमधील सूर्यवंशी कछवाह राजघराणे. प्रभू रामचंद्रांचा पुत्र कुश, या कुशापासूनच कछवाह वंश निर्माण झाला. अशा या विख्यात कुळाचा वारसा जयसिंहाला लाभलेला होता. आमेरची म्हणजेच जयपूरची राजधानी वंश परंपरेने जयसिंहाकडे आलेली होती. मात्र अकबर काळात हे घराणं सत्व, अभिमान, परंपरा सारं काही विसरलं आणि त्यांनी आपल्या मुली मुघलांना द्यायला सुरुवात केली आणि बदनाम झाले. महाराणा प्रतापने नित्य या घराण्याची घृणा केली. या घराण्याला वाडीत टाकण्याचा, त्यांच्याशी संघर्ष करण्याचाच प्रयत्न केला. हे काही जरी असलं तरी या जयसिंहाचा पूर्वज राजा मानसिंह याची आठवण करावीच लागेल, कारण तो अकबराचा सेनापती होता. त्याने आपली बहीण जोधाबाई अकबराला दिली. शिवाय अकबराचं साम्राज्य वाढवण्यासाठी त्याने सर्वतोपरी प्रयत्न केले. काबूल आणि बंगाल प्रांत मानसिंहामुळेच अकबराला मिळाले. चितोडगडही त्याच्याचमुळे मुघल साम्राज्यात सामील झाला. त्याच्या या पराक्रमामुळेच अकबराने त्याला सप्तहजारी दिली होती. शिवाय मिर्झा ही किताबतही बहाल केली होती.
जयसिंह याच खानदानातला होता. तोही स्वतःला मिर्झा राजे जयसिंह म्हणून घेत होता. मानसिंहसारखाच तोही पराक्रमी, शूर, मुत्सद्दी व अनुभवी सेनापती होता. केवळ आठ सालच्या वयात तो सलीम उर्फ जहांगीरच्या सेवेत रुजू झाला होता. शहाजहानच्या कारकिर्दीत तर त्याच्या कर्तृत्वाला बहरच आला होता. मुघलांच्या या सेनापतीने आशियातील बाल्खपासून दक्षिणेत विजापूरपर्यंत व पश्चिमेस कंदहारपासून पूर्वेस मोंघीरपर्यंत समशेर गाजवली होती. विश्वासराव सांगत होता, राजे, जयसिंह जेवढे पराक्रमी तेवढे धोरणी आणि मुत्सद्दी आहेत. राजकारणातला केवढाही नाजूक गुंता ते तेव्हाच सोडवतात. वास्तविक दिल्ली तख्त दारा शुकोहलाच मिळायचं, पण मिर्झा राजांनी आलमगीराची बाजू घेतली आणि आलमगीर तख्तानसीन झाला. अन्यथा त्याला जेर करण्याची संधीही मिर्झा राजांना मिळाली होती. आज स्वतः आलमगीरही मिर्झा राजांना घाबरतो. आणखीन काही? मिर्झा राजा बरेच चांगले गुण सुद्धा आहेत. ते सहनशील आणि शांत वृत्तीचे आहे. त्यांची प्रवृत्ती धार्मिक आहे. उर्दू, डिंगल, तुर्की आणि पार्शियन भाषा चांगले बोलतात ते. त्यांचं संघटन कौशल्यही वाखाणण्यासारखं आहे. त्यांच्या ओठात नेहमीच साखर असल्याने लोक त्यांच्याकडे लगेचच वळतात. मिर्झा राजे एकटेच येणार आहेत? नाही, त्यांच्या समवेत बरीच मंडळी आहेत. त्यात दाऊद खान, राजा रायसिंह सिसोदिया, इहतशाम खान, शेख जादा, कुबाद खान, सुजान सिंह बुंदेला, किरत सिंह कछवाह, मुल्ला यह्या नायतह, राजा नरसिंग गौर, पूर्णमल बुंदेला, जबरदस्त खान, बादिल वाख्तियार, बरकतदाज खान आदी शाही दौलतीचे बडे बडे उमराव आहेत. दिलेर खान दुय्यम सेनापती म्हणून त्यांच्या समवेत येतो आहे. चौदा हजार फौज, तोफखाना, प्रचंड खजिना, पाचशे पठाणही त्यांच्या दिमतीला देण्यात आले आहेत. मिर्झा राजाचं बळ वाढवण्यासाठी आलमगीराने आपल्या अंगातील कवा मिर्झा राजांना घालावयाला दिला आहे. शिवाय आपल्या गळ्यातील मोत्याचा कंठा देऊन त्यांचा गौरवही केला आहे. मिर्झा राजे निघाले आहेत? जी. केव्हा? परवाच. आलमगीराचा सत्तेचाळीसावा वाढदिवस झाला त्या वक्ती आपणास दफे करण्याची आज्ञा मिर्झा राजांना मिळाली आणि मिर्झा राजे निघाले. निघताना त्यांनी स्वतःचा साठ लक्षांचा खजिना, काही विश्वासू घोडदळ, शिवाय कुतुबुद्दीन खान, उदयराज मुन्शी, उग्रसेन कछवाह, जानी बेग, गाजी बेग ही विश्वासू माणसंही बरोबर घेतली आहेत. तो तोफखान्याचा प्रमुख म्हणून एक इटालीचा माणूस निकोला व मनुची त्यांच्या सोबत आहेत. या मनुची सोबत युरोपीचे कुशल सैनिकही आहेत. राजे जयसिंहाचा मुक्काम दीड गाव लांब व गावभर रुंद एवढा पडतो.
विश्वासराव, जयसिंहाचं वय काय असेल? नुकतंच त्यांनी पंच्याण्णव्या वर्षात पदार्पण केलं आहे. सध्या मिर्झा राजांचा रोख कुठे आहे? बऱ्हाणपूर. तरी मिर्झा राजा आतून घाबरलेलेच आहेत. हे कशावरून म्हणता तुम्ही? आपणास यश मिळावं म्हणून ब्राह्मण पुरोहितांकडून त्यांनी कोटीचंडी केली, अकरा कोटी लिंगी केली, कामनापूर्तीसाठी बगलामुखी काल रात्री प्रित्यर्थ जप केला. याचा अर्थ मिर्झा राजे सैन्यभार आणि देवादिकांचा आशीर्वाद पाठीशी घेऊन येत आहेत. जी राजे. आम्ही गंभीर झालो, अंतर्मुख झालो. राजे, स्वतःलाच आम्ही हाक मारली. जी. आपल्या पंखात अमाप बळ भरल्यासारखं तुम्हाला वाटलं होतं ना? आमच्याच नव्हे, आमच्या रयतेच्याही. याबद्दल खात्री आहे तुमची? अलबत. त्याशिवाय का आम्ही या स्वराज्याची इमारत उभी केली? पण हीच इमारत उद्ध्वस्त करायला मिर्झा राजे येत आहेत आणि मिर्झा राजे म्हणजे कुणी सामान्य आसामी नाही. <laughs> अफजल खानाच्या वक्ती तू आम्हाला हेच सांगितलं होतंस, पण अखेर काय झालं? आई भवानीने दिलेल्या कौलाप्रमाणे आम्ही त्याचं पारिपत्य केलंच ना? राजे, ती काळाची मेहरबानी होती आणि काळ लहरी असतो हे तुम्हास ठावे आहेच. त्या वक्ती त्याने तुम्हाला सोबत केली, आज तो मिर्झाराजांच्या बाजूनं उभं राहणार नाही हे कशावरून? शिलेदारांना संशयी असू नये. आमच्या मनगटावर आणि आई भवानीवर विश्वास टाकून वाटचाल करावी लागणार आम्हाला. मिर्झा राजे प्रबल असले तरी स्वधर्म विसरून मुघलांची पाठराखण करण्यासाठी त्यांनी अधर्म स्वीकारला आहे, त्यामुळेच त्यांची फत्ते होणे कदापि शक्य नाही. <laughs> राजे, हा भ्रम डोक्यातून काढून टाका. हा भ्रम नाही, सत्य आहे आणि नेहमी सत्याचाच विजय होत असतो. राजे, आम्हाला तुमची कीव करावीशी वाटते. कशाबद्दल? तुमच्या असहाय्य अगतिक परिस्थितीबद्दल. आम्ही अगतिक आहोत असं कोणी सांगितलं तुला? तुम्ही. आम्ही? हो, तुम्हीच. थोड्या वेळापूर्वी एकलेपणाची जाणीव झाली होती ना तुम्हाला? आम्ही काहीच बोललो नाही. राजे, तुम्ही खरंच एकटे आहात. युद्धप्रसंगी तुमची फौज तुमच्या पाठीवर उभी राहते, पण अन्य समयी कुणी तुमची विचारपूस करतो? एका एकाचं नशीबच असतं तसं. त्याबद्दल इतरांना दोष लावण्यात काहीच अर्थ नाही. आम्हाला सतावू पाहणारे हे आमचे व्यक्तिगत विचार आम्ही उडवून लावले आणि मग बहिर्जी, हैबती, विश्वासरावांना पाचारण केले. तिघेही हजर झाले. विश्वासराव, जी राजे, तुम्हाला यापुढे मिर्झा राजा समवेतच राहायचं आहे. जशी आज्ञा महाराज, तुम्ही जाऊ शकता. जी. आणि विश्वासराव मुजरा करून लगबगीने निघून गेले. बहिर्जी, जी राजे, तुला मिर्झा राजांच्या बारीक सारीक हालचालींवर नजर ठेवायची आहे. जशी आज्ञा राजे, तूही जाऊ शकतोस. बहिर्जीही मुजरा करून निघून गेला. हैबती. जी राजे. मिर्झा राजांची प्रत्येक हालचाल आम्हाला कळायला हवी. जशी आज्ञा राजे, तूही जाऊ शकतोस. आणि मग आम्ही रायगडाच्या वाटेने चालू लागलो. वाटेत मिर्झा राजांच्या हालचालीची वार्ता आमच्या कानावर येतच होत्या. मिर्झा राजांनी हंडिया घाटातून नर्मदा ओलांडली. ते बऱ्हाणपुराला पोहोचले. त्यांनी मोऱ्यांना जवळ करण्याचा प्रयत्न केला. मोऱ्यांचा सुधाकर ब्राह्मण मिर्झा राजांना भेटला. मिर्झा राजांनी मोऱ्यांच्या अभयाचा कौल आणि खर्चासाठी रक्कम देऊन शाही सेवेत लवकर सामील होण्याचे फरमावले. पुरंदरच्या पायथ्याशी आत्माजी, कहर कोळी आणि त्यांचे दोन बंधू आमच्या तोफखान्याचे नोकर होते. त्यांच्यापाशी तीन हजाराचा जमावही होता. मिर्झा राजांनी त्यांनाही खातरजमेची पत्रे पाठवली. जव्हारचा जमीनदाराचा एक वकील मिर्झा राजांना भेटला. मिर्झा राजांनी त्यालाही पातशाही सेनेत घेण्याचे वचन दिले. आमच्या आरमाराकडेही मिर्झा राजांचे लक्ष गेले. त्यांनी फ्रान्सिस्को व दियागा दिमेलो या दोन फिरंग्यांना पोर्तुगीजांच्याकडे पाठवून मोगलांना सहकार्य करा, आमच्याशी संबंध ठेवू नका अशी सक्त ताकीद दिली. हा, आमच्याशी म्हणजे शिवाजीशी. मिर्झा राजांनी औरंगजेबाला लिहिलेल्या एका पत्रातील मजकूरही विश्वासरावांनी आम्हाला कळविला. या पत्रात मिर्झा राजांनी लिहिले होते, ज्या कामावर माझी नेमणूक झाली त्याचाच मी रात्रंदिवस विचार करीत असतो. परमेश्वरी कृपेने आणि आपल्या भाग्याने हे कार्य मी यशस्वी करीन. त्यानंतर बऱ्हाणपूर सोडून मिर्झा राजे औरंगाबादला पोहोचल्याची खबर आली. मुअज्जम व त्यांची भेटही झाली आणि मग शहजाद्याचा निरोप घेऊन ते पुण्याकडे चालले. राजगडावरील मसनदीवर आम्ही सगळ्याच मुत्सद्यांना पाचारण केलं. मोरोपंत, निळोपंत, प्रल्हाद निराजी, बाळाजी आवजी, मुरार देशपांडे, तानाजी नेताजी साऱ्यांनी हजेरी लावली. सगळ्यांचे चेहरे मिर्झा राजांच्या आक्रमणाने धास्तावलेले होते. राजे, मिर्झा राजांना वर घालायला हवा, नेताजी उद्गारला. हा, आम्ही हसलो, म्हणालो, हा अफजल खानाला मारण्या इतकं ते सोपं काम नाही नेताजी. मग राजांचा विचार तरी काय आहे? मोरोपंत म्हणाले. मिर्झा राजांना विरोध करण्यापेक्षा त्यांच्याशी सुलूक करणं योग्य होईल. पण त्याला मिर्झा राजे तयार होतील? निसंदेह. पण आम्हाला दिलेरचा विश्वास नाही. दिलेर पातशहाच्या मर्जीतला असून भला नाही. तो बरोबर नसता तर आम्हीही सुलूक नक्कीच घडवून आणला असता.
याचा अर्थ आपल्याला मिर्झा राजांशी टक्कर देण्याशिवाय मार्गच नाही. होय, पण त्याआधी आणखीन एक महत्त्वाचं काम आहे. ते कोणतं? पोर्तुगीज, आदिलशहा आणि कुतुबशहा आपल्याकडे वळतात का ते पाहायला हवं, कारण आतून तेही मुघलांच्या विरुद्धच आहेत. हां, ती एक आशा आहे खरी. आणि कोणताच निर्णय न होता आमची सदर उठली. मिर्झा राजे पुण्यात पोहोचले आणि तिथे आधीच ठाण मांडून बसलेला जसवंत सिंहाला त्यांनी दरगाहाकडे धाडले. आमच्याकडे पुणे जिल्ह्याचा अर्धा भाग, कल्याण भिवंडी, कुलाबा जिल्ह्याचा बराचसा भाग, संपूर्ण रत्नागिरी जिल्हा, सातारा जिल्ह्यातील जावळी खोरे, कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड, मलकापूर आणि तळकोकणातला राजापूर मालवणपासून कुडाळ प्रांतातील काही भाग होता. मिर्झा राजांनी जेव्हा माहिती गोळा केल्याचे समजले त्यावेळी ते पुढे काय करणार याची आम्हाला जाणीव झाली. ते नाकेबंदीच करणार होते. याचाच अर्थ सारं स्वराज्य कोंडीत सापडणार होतं. आणि तसं झालं तर? तर? पण या तरचं उत्तर फारच भयानक होतं. आम्हाला ते उच्चारण्याचंही साहस झालं नाही. आम्ही अधिकच गंभीर बनलो आणि मग मग एका नव्या पर्वाला विरोध करण्याच्या तयारीला लागलो. आणि पुढे.